मंडळी, कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करण्यासाठी महाराजांना आई तुळजाभवानीनं तिच्या आशीर्वादानं भवानी तलवार दिली होती आणि तिच्या आशीर्वादानेच स्वराज्य स्थापनेच्या महायज्ञाला सुरुवात केली. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी तुळजापूरची आई तुळजाभवानी असं सुद्धा म्हटलं जातं. तुळजाभवानी ही आदिशक्ती भगवतीचं एक रूप महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. पण याच आई तुळजाभवानीचा या जगात अवतार कसा झाला तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. संपूर्ण महाराष्ट्राची कुलदेवी म्हणून आई तुळजाभवानीला मानलं जातं. याच तुळजाभवानीच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती तिच्या जागेवरून हलवली जाते आणि पुन्हा त्या जागेवर विराजमान केली जाते. संपूर्ण देशभरात जेवढी शक्तिपीठ आहे त्यापैकी फक्त तुळजाभवानीच्या मूर्तीमध्ये हे वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच वर्षातून 3 वेळा म्हणजे भाद्रपद वद्य अष्टमी, आश्विन शुद्ध एकादशी आणि पौष शुद्ध प्रतिपदेला देवीच्या मूर्तीला सिंहासनावरून काढून पलंगावर झोपवलं जातं, ज्याला देवीचा निद्राकाल म्हटलं जातं. तसेच तिला घोर निद्रा, श्रम निद्रा, सुख निद्रा असंही म्हटलं जातं. आई तुळजाभवानीची अवतार कथा स्कंद पुराणात येते. त्या कथेनुसार कृतयुगामध्ये कर्दम ऋषी नावाचे ऋषी होते. त्यावेळी यमुनाचल पर्वतांच्या जंगलात कर्दम नावाचे ऋषी आपली पत्नी अनुभूतीसह राहत होते. अनुभूती गर्भवती असतानाच कर्दम ऋषींचा देहांत झाला. पोटात मूल असल्याने सतीने जाता अनुभूती तपस्विनी म्हणून आपले जीवन जगत होती. मुलाला जन्म देऊन अनुभूतीने पुन्हा नदीकाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. तिचं अलौकिक सौंदर्य पाहून ती तपश्चर्या करत असताना कुकुर नामक दैत्यानं तिच्या तपाचा आणि पावित्र्याचा भंग करण्याचा प्रयत्न केला. संकटसमयी अनुभूतीने आदिशक्ती जगदंबेला हाक घातली. आदिशक्ती जगदंबेने त्वरित येऊन आईने अष्टभुजा रूपात असुराशी युद्ध सुरू केले. कुकासूर हा दैत्य रेड्याच्या रूपात धावून आला. आईने त्याचं मस्तक उडवलं. रेड्याच्या शरीरातून दैत्य बाहेर आला. जगदंबेनं त्रिशूळानं त्याच्या छातीचा वध घेतला आणि अनुभूतीचं रक्षण केलं. दुष्टांचा संहार केला. त्यामुळे भक्तांसाठी त्वरित धावून येणारी त्वरिता, त्याचाच पुढे तुळजा असं नाव झालं. हे एवढं कार्य करून आदिशक्तीची लीला इथे संपली नाही. रेणुका अवतारात तिने परशुरामांना वचन दिले होते, मी पुढच्या अवतारात तुला पुन्हा भेटेन. त्यानंतर कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झालं होतं. तर त्रेतायुगात पितृवचनाच्या पालनासाठी प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि जानकीसह वनवासाला निघाले होते. प्रभू रामचंद्र पंचवटी इथे मुक्कामी असताना रावणाने सीताहरण केलं. प्रभू रामचंद्र सीताविरहात व्याकुळ होऊन दंडकारण्यात फिरू लागले. हे बघून भगवान शंकर देखील व्याकुळ झाले. तेव्हा आई जगदंबांनी शंकरांना कारण विचारताच त्यांनी रामरायाची व्याकुळता सांगताच देवीने प्रभू रामचंद्राची परीक्षा घ्यायचं ठरवलं. तेव्हा जगदंबेने सीतेचं रूप धारण करून घाटशिळेवर उभी राहिली. तिला उभी पाहून रामचंद्र धावत आले. सीताचे रूप पाहून प्रभू रामचंद्र धावत आले असतील असे पार्वतीला वाटले. आपण जिंकलो, तिने आनंदभरात डोळे मिटून घेतले. त्याच क्षणी तिला तिच्या चरणावर डोळ्यातील पाण्याचे थेंब पडताना जाणवले. तिने डोळे उघडून पाहताच प्रभू रामचंद्र आपल्या चरणावर नतमस्तक झालेले पाहिले. देवीने पाहताच प्रभू रामचंद्रांनी विचारलं, तुका आई इथे? तेव्हा नाव प्रचलित झालं तुकाई.
प्रभू रामचंद्रांनी तिचा उद्देश जाणून घेतल्यानंतर म्हणाले, आई खरंच तू वेडी आहेस. तेव्हा नाव आले येडाई. तिच्या या रूपाला पाहून भगवान शंकर नतमस्तक झाले. अशी जगाची आई म्हणजे भवाची आई, म्हणून ती भवानी, किंवा भव म्हणजे शंकर, त्याची स्वामिनी अर्थात भवानी. तेव्हा आदिशक्ती जगदंबेने प्रभू रामचंद्रांना सांगितले, सीतामाईचा शोध लवकरच लागेल आणि आशीर्वादही दिला. म्हणजे कृतयुगामध्ये कर्दम ऋषींची पत्नी अनुभूतीसाठी, त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रासाठी आणि इतकंच नाही तर कलियुगात छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आई जगदंबा वेळोवेळी धावून आली होती. मंडळी, तुळजापूरची आई तुळजाभवानी तुमची सुद्धा कुलदेवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh.com ला सबस्क्राईब करायला विसरू नका.